नमस्कार, आपण पाहता अकोला न्यूज. पाहूया आजची ठळक बातमी. माननीय शंकर भाई कंकाळ यांनी एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी स्थानिक विश्रामगृह अकोला येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने महाराष्ट्र राज्यातील गावांसह शहरातील प्रत्येक वस्त्यांमध्ये विद्यार्थ्यांकरिता अभ्यास करण्यासाठी दोन मजली डिजिटल अभ्यासिका झाल्या पाहिजेत. गाव व शहरी वस्त्यामध्ये प्रत्येक डिजिटल अभ्यासिकाकरिता पन्नास लाखाचा निधी शासनाने राखीव ठेवून त्वरित उपलब्ध करून द्यावा. अकोला जिल्ह्यातील सर्वेक्षण झालेल्या दोनशे नऊ गावामध्ये संविधान बांधकाम त्वरित करण्यात यावे. महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही जिल्ह्यात सर्वेक्षण झाले असलेल्या ठिकाणी त्वरित संविधान सभागृह बांधकाम करावे तसेच ज्या जिल्ह्यात सर्वेक्षण झाले नसेल तर त्वरित सर्वेक्षण करून संविधान सभागृह बांधकाम करावे, अशा ठळक मुद्द्याला घेऊन तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करून शासन आणि प्रशासनात निवेदन देण्यात येणार. पत्रकार परिषद साठी उपस्थित पवन कनोजिया, रेखाताई घरडे, आनंद मानकर, बाळासाहेब इंगळे, अमन घरडे, हदना सिंग रोहिल, संतोष वैद्य. पत्रकार परिषदेचे आयोजन शंकर भाई कंकाळ मिशन अभ्यासिका महासंघ अकोला यांच्या वतीने करण्यात आले होते. आपण पाहता अकोला न्यूज.
वतीने मी शंकर कंकाळ पत्रकार परिषद आयोजित केली आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने माझी मागणी आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने महाराष्ट्र राज्यातील गावासह शहरातील वस्त्यांमध्ये विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी दोन मजली डिजिटल अभ्यासिका झाल्या पाहिजे. गाव त्याचनंतर दुसरी मागणी माझी अशी आहे की गाव व शहरी वस्त्यांमध्ये डिजिटल अभ्यासिकरिता शासनाने पन्नास लाखाचा राखीव निधीतून तो तत् तत्परतेने उपलब्ध करून द्यावा. त्याचबरोबर अकोला जिल्ह्यातील सर्वे झालेल्या दोनशे नऊ गावामध्ये संविधान सभा सभागृह हे त्वरित उभारण्यात यावे. महाराष्ट्र राज्यातील सर्वे झालेल्या किंवा झ सर्वे झालेल्या न न ठिकाणी संविधान सभागृह योजना ही सर्वे करून ताबडतोब सुरू करण्यात यावी. या प्रमुख मागण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आहे. लवकरच सर्व सामान्यातून व महासंघाच्या वतीने निर्णय घेण्यात आला आहे की येणाऱ्या तेवीस तारखेला माननीय जिल्हाधिकारी कार्यालय अकोला इथे सर्वसामान्यांच्या मागणीनुसार या विषयाला वाचा फुटावा व सर्वसामान्यात हा विषय जावा, त्याकरिता एक दिवसीय धरणे आंदोलन देऊन आम्ही शासन आणि प्रशासनाला या संदर्भात निवेदन देणार आहोत. त्यासोबत आमच्यासोबत विविध संघटना देखील असणार आहे.